नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला एस आर टी पद्धतीने केलेला गहू आहे आणि हा गहू बघण्यासाठी आमचा विनायक काळे हा संभाजीनगरहून आलेला आहे. आणि ह्या अशा ह्या पद्धतीमध्ये गहू बघितल्यानंतर त्याच्या मनामध्ये बऱ्याच शंका आणि काही प्रश्न निर्माण झाले, तर त्याचा थोडा संवाद करून देऊ आपण माझ्या वडिलांशी. नमस्कार, नाव सांगा भाऊ.
नमस्कार, माझं नाव विनायक कृष्णा काळे. मी राहणार बाबुलतारा, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझं शिक्षण संभाजीनगर या ठिकाणी चालू आहे. हे आमचे काका माननीय दिनकर काळे यांना आज मला प्रश्न असे दोन तीन प्रश्न असे उद्भवले माझे की एस आर टी शेती म्हणजे काय असते बाबा, S R T S R T शेती म्हणजे काय असते आपली?
तर विनायक, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे की आज तू खऱ्या अर्थानं शेतीकडं तुला जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली. कारण शिक्षण शिकत असलेले युवक हे शेतीकडे बघतसुद्धा नाहीत, पण तू मुळातच मुलगा शेतकऱ्याचा असल्यामुळं एस आर टी पद्धत काय आहे या संदर्भामध्ये तुला जाणून घ्यायची उत्सुकता लागली आणि ती खूप चांगली उत्सुकता आहे. एस आर टी म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक, की जी आपल्या आदरणीय कृषीरत्न कृषीभूषण भडसावळे दादांनी ती आपल्याला शेती शिकविली. आता एस आर टी म्हणजे काय, एकाच वेळी जमिनीची मशागत करून बेड पाडून ठेवणे आणि त्याच बेडवर परत परत पिकं घेणे. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> आपण पहिलं पीक जे घेतो ते उपटून न घेता ते आपल्याला कापून घ्यायचं आणि त्या पिकाचे मुळं हे जमिनीला राहिले पाहिजे, खोड जमिनीला राहिलं पाहिजे. म्हणजे मागच्या पिकाची मुळं पुढच्या पिकाचं अन्न, असा हा एस आर टीचा संदर्भ असतो आणि पर्यायानं आपली जमीन सुपीक होत जाते. आणखी तुझ्या मनात काय शंका आहेत एस आर टीबद्दल?
ही आता तुम्ही कपाशीची लावली होती, ही कपाशी तुम्ही न उपटता म्हणजे या कपाशीचं केलं काय?
नाही, ते काय केलं आम्ही, ती अति घन लागवड पद्धत केलेली असल्यामुळं तितके कापणं शक्य नव्हतं, लेबर तेवढं उपलब्ध नव्हतं. म्हणून आम्ही काय केलं, रोटाव्हेटरच्या सहाय्यानं हलका त्याचा वरच्या भागाचा चुरा केला आणि बाकीचे हे जे खोड आहे हे आपण जमिनीला ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म.
हे जे दिसतं ना तुला, हे जमिनीला ठेवलेलं आहे खोड.
हां हां
काही ठिकाणचे खोडं निघून जरी गेले असले तरी पण हे खोड आपण जमिनीला ठेवलं म्हणजे याचं हळूहळू कुजणारा पदार्थ आपण जमिनीला ठेवलेला असल्यामुळं याच्या जीवाणूचं खाद्य निर्माण होतं आणि आपल्या जमिनीमध्ये उपयुक्त जीवाणूची संख्या वाढते की जी जमिनीसाठी खूप आवश्यक असते.
हम्म. मग
असं ही एस आर टीची पद्धत आहे.
मग आता या ग- समजा जे आपण गहू पेरलाय या ठिकाणी आपण या गव्हाला म्हणजे रासायनिक खत औषध वापरतो की मग?
दिलं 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 एस आर टी पद्धतीमध्ये ही काय आपली सेंद्रिय शेती नाही. हे काय असतं, सेंद्रिय शेती नाही आणि रासायनिक शेती नाही का, तर रासायनिक आहे. पण असे आपल्याकडे काही शेतकरी आहेत एस आर टीमध्ये काम करणारे. यवतमाळ जिल्ह्याचे उमेशजी पोहदरे सर म्हणून आहेत, अठ्ठावीस एकर त्यांच्याकडे एस आर टी. ते आता कुठल्याच पिकाला रासायनिक खताचा वापर करीत नाहीत, कारण पाच वर्षापासून ते एस आर टी करतात आणि खोड आणि मुळं जमिनीला ठेवल्यामुळं त्यांची जमीन सुपीक झाली, तिचा सेंद्रिय कर्ब वाढला सेंद्रिय कर्ब हा जमिनीचा आत्मा असतो. जर ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असतो त्या जमिनीमध्ये जीवाणूचा संख्या काउंट हा व्यवस्थित असतो आणि त्याच्यामध्ये सगळे पिकं चांगल्या पद्धतीने येतात. पण पर्यायानं काय होतं की आपली जर जमीन आपलं पिकं जर रसायनाची मागणी करीत नसेल तर अतिशय कमी प्रमाणात रसायन आपल्याला त्याला द्यायचं काम पडतं. आणखीन तुझ्या मनामध्ये काय शंका ह्याच्याबद्दल?
म्हणजे रासायनिक खतांचा उपयोग आपण करू म्हणजे करायलाच पाहिजे का, असं काय आहे का?
करतो. आता याला आम्ही एन पी के दिलेलं नाही, फक्त काय केलं की टोकन क गहू केला आणि टोकन केल्याच्या नंतर पंधरा वीस दिवसांना आम्ही याला फक्त पंधरा किलो युरिया हे एक एकर क्षेत्राला आम्ही असं त्याला टाकून दिलेलं आहे. बाकी दुसरं आणखी कुठली फवारणी अद्याप याच्यावर केलेली नाही, काही नाही काही नाही. तर अशा पद्धतीची ही कंडिशन गव्हाची आहे आपल्या.
आता गहू किती दिवसाचा आहे?
ह्या गव्हाला काय हे मला वाटतं तीस सोळा सतरा डिसेंबरची याची लागवड केलेली. म्हणजे अगोदर आपण ते टोकन यंत्रणा लागवड केली आणि वरून त्याला पाणी सोडलं होतं.
म्हणजे
तीन लाईन ह्या नालीमध्ये घेतल्या.
जवळपास एक महिना.
म्हणजे काय असतं की रब्बीचं पीक हे आपण ह्या दांडामध्ये घ्यायचं नालीमध्ये आणि खरीपातलं पीक ह्या बेडवरती घ्यायचं. या बेडला परत डिस्टर्ब करायचं नाही, जमिनीची कुठल्याही प्रकारची हलवाहलव करायची नाही. कारण पूर्वापार जी आपली पद्धत आलेली आहे की मशागत करायची, काळीभोर जमीन असली पाहिजे, त्याच्यात काळ्या क्षार स्वच्छ पिकाच्या ओळी असल्या पाहिजेत, ते आता बदलून आपल्याला शेतामध्ये तण आणि अशा प्रकारचा कचरा बघण्याची सवय लागली पाहिजे, तर ते उत्कृष्ट पद्धतीने एस आर टी होते असं उल्लेख करते.
तर आप्पा म्हणजे आता मला जर S R T S R T करायची असेल तर मी पण अशी करू शकतो का?
काय हरकत नाही, प्रत्येकजण एस आर टी करू शकतो.
आता माझ्याकडे समजा दहा एकर शेती, तर माझी अशी इच्छा होती, तुमची शेती मी बरेच दिवस दिवस झाले असे बघत येतोय, तुमची कपाशी असो, गहू असो, ऊस असो, मी बरेच दिवस झाले बघतोय. माझी इच्छा होते बाबा की मला ही शेती करायची. तर मग आता असा मला प्रश्न उद्भवतो की बाबा आता शेती करणार जर मला करायची असेल तर याचा रासायनिक खताचा उपयोग हे तुम्ही जसं शिकवलं त्याचप्रमाणे करावं लागेल का?
पूर्णपणे सुरुवातीला रासायनिक खतं आपल्याला बंद करायची नाहीत.
हां,
एस आर टी करीत असताना आपल्याला जसजसे दिवस पुढे होत जातील तेच बेड आपण ठेवू आणि मागच्या पिकाचे मुळं जमिनीला ठेवू. ते मुळं कुजल्याच्या नंतर जमीन आपली सशक्त होती आणि पर्यायानं आपल्याला रासायनिक खत हळूहळू पहिल्या वर्षी आपण काही प्रमाणात कमी करू शकतो, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी मग पंचवीस टक्क्यापर्यंत रासायनिक खत आपल्या पिकाला लागतं, तितकं द्यावंच लागतं, त्याच्यापेक्षा कमी करण्याची गरज नाही.
बरोबर.
ही अशी एस आर टी. तर तुला हे बघून समाधान वाटलं का? तू समाधानी झाला का?
खूप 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 समा
तुझं मनोगत दे ना.
आता तुला काय वाटतं ह्याच्याबद्दल तू थोडक्यात सांग आपल्या शेतकरी बांधवांना.
मला असं वाटतंय की जी आपली एस आर टी शेती ती सर्वांनी करायला पाहिजे, कारण याच्यामध्ये खर्च कमी आहे, तुमची मशागत कमी आहे, तुम्ही शेतीमध्ये उत्पन्नसुद्धा वाढवू शकता, रासायनिक खताचा वापर कमी आहे, तुम्हाला उद्या चालून जे आजार होतील, जे आपली शेती खराब होणार ही होणार नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे, मी पण करतोय, तुम्ही पण करा.
हं.
धन्यवाद.
आता विनायक, अ, या या पद्धतीमध्ये समजा एस आर टीमध्ये आणि पारंपरिक अ, गहू पेरणीमध्ये तुला काय फरक दिसला?
आता तो जो गहू असतो ते पुरेपूर दाट गहू असतो, पूर्ण असं फंदा असतो त्याचा भरलेला. त्यानंतर त्याला मशागत भरपूर आहे, त्याला ती फाळी लावायची, त्या फाळीनं दांडं पाडायची.
<laughs> मेहनत जास्त आहे त्याची. हा,
असं मला वाटतं की आपण करायलाच पाहिजे ही शेती.
ठीक, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
हा, धन्यवाद.